अक्कलकोट स्वामी महात्म्य ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः ओम नमो श्री गजवदना गणराया गौरीनंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगे नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची नमन तैसे गुरुवर्या सुखनिदान सद्गुरुराया स्मरुनी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी जाहली थोर मुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुनी तयांसी नमन ग्रंथरचना आरंभिली श्री अक्कलकोट स्वामीराया स्मरणी तुमच्या पवित्र पाया महात्म्य तुमचे गावया प्रारंभ आता करतो मी नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा मा त्यांच्या मातापित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे अंदाज मात्र अनेक त्यांच्या जन्मासंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे म्हणे उत्तर भारती एका स्थाने घनदाट कर्दळीच्या बनी स्वामी प्रगटले वारुळ लाकूड तोड्याच्या निमित्ताने कुराडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा वण आगळी ती अवतार खूण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले छान स्वमुखे समर्थांनी मी यजुर्वेदी ब्राह्मण माझे नाम नृसिंहभान काश्यपगोत्र राशी मीन ऐसे स्वामी म्हणाले खरे खोटे देव जाणे बरे नाही खोला शिरणे ईश्वरी करणीची कारणे आपण काय शोधावी दत्तात्रेया तुम्ही निराकार निर्गुण नरदेह तरीही केला धारण सकळ भूप्रदेश केला पावन आपल्या चरण स्पर्शाने नंतर स्वामी निघाले तिथून तीर्थयात्रेसी केले प्रयाण दत्तात्रेयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरूनी पाहिले दत्तवास्तव जेथे निरंतर तो थोर पर्वत गिरणार तेथेच गेले अगोदर नंतर फिरले इतरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळ वेड्यासी आले तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात काही काळ तिथे गेला पुण्यवंतांना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण अखेरपर्यंत तिथेच राहून अनंतलीला दाखविल्या तेजपुंज शरीर गोमटे सरळ नासिका कान मोठे अजानुबाहू कौपीन छोटे दिगंबर अस्थि अनेकदा स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयाचे तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्री वर्णिले पहिले दत्तात्रय दुसरे श्रीपाद वल्लभ सरस्वती हे तिसरे नाव शोभ गाणगापूर दर्शन देवदुर्लभ जागृत दत्त स्थानते तेथे होऊन साक्षात्कार पहावयासी येथे चौथा अवतार अक्कलकोट पुण्यभूमी थोर जेथे प्रत्यक्ष दत्त वसे अक्कलकोटी नित्य राहुनी अगाध गुढ लीला करुनी भक्तांशी साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना शेवटी करा या क्षमा याचना लागले स्वामी चरणांशी स्वामी सर्वसाक्षी उदार साक्षात दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासांना ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली जन्मोजन्मीची पापे जळली पुण्यराशी मिळाल्या सत्पुरुषाची कर्णी अगाध वाणी गुळ निर्विवाद झाल्यावेळ कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ काढावे तितुके थोडे त्यात भविष्य असे भरलेले जाणणारे तेच जाणीती घेती त्यांच्या संकेताची प्रचिती ज्याचा तोच उमजे चित्ती इतरा अर्थबोध होईना कोणाकोणाला पादुका देतल्या कोणाला वाहिल्या लाखोल्या कोणाच्या मस्तकी मारिल्या पायातल्या वाहनाही ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोने नाणे कोणा जीवनदानही दिले त्यांनी अनेकांच्या व्याधी केल्या दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा सर्वसाक्षी अंतर्ज्ञानी पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिले भक्तांना न सांगता सर्व जाणीले ज्याचे त्याला योग्य उत्तर दिले लोण्याहुनी मृदु हृदय द्रवले दुःखी कष्टी जीवांसाठी दयेचा अथांग सागर भक्तांसाठी परम उदार अनेकांचा केला उद्धार सदुपदेश दीक्षा देऊनी स्वामीराया दत्तात्रेया तुमच्या कृपेची असावी छाया हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणी नाही आणखी मजवरी होता कृपादृष्टी दत्तमय भासेल सर्व सृष्टी सुखसंपत्तीची होईल वृष्टी सकल सिद्धी लाभती ऐसी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता म्हणून मिठी घातली तव चरणी धाव पाव समर्था तू तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा ओळखुनी माझ्या भोळ्या भावा वरद हस ठेवा मस्तकी संसार तापे पोळलो भारी दूर करा ही दुःखे सारी तुमच्या वीण माझा कैवारी अन्न कोणी दिसेना तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थे तशी आहेत तुमच्या चरणांपाशी मग यात्रेस जाऊ कशाला अक्कलकुटचे समर्थस्वामी रंगून जाता त्यांचे नामी ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोचते स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसी की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच कशास भ्यावे मी काहीच पडणार नाही समर्थांच्या कशावे भाग्यवान ते जे लागले भजनी वादविवाद केले पंडितांनी मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता वेदांताचा अर्थ लाविला पंडितांचा ताठा जिरविला भाविक भक्तांना दिदला धीर अनेक संकटी स्वामी तुमचे चरित्र आगळे अतर्क्य अलौकिक जगा वेगळे त्यात प्रेमाचे सागर साठले धन्य धन्य ज्याना उमजले ते बाळप्पा चोळप्पादी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबांपासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने पुढे संपल्या लीला संपले खेळ ताटातुटीची आली वेळ स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्म्यात मिळाले शके अठराशे बहुधान्य नाम संवत्सरी चैत्र वद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा बोलता बोलता आला अंतकाळ प्रकृतीत झाली चलबिचल क्षणात पापण्या झाल्या अचल निजानंदी झाले निमग्न वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रगटले निले गावाबाहेर दिले दर्शन ऐसा यती दत्त दिगंबर संपवूनी आपला अवतार निजधामा गेला निरंतर भक्त झाले पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोकाकुल झाली सर्व भक्तमंडळी हळहळली अन्नपाणीही सुचेना गावोगावीची भक्तमंडळी अक्कलकोटी गोळा झाली समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रू नयनांनी चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रद्वा प्राप्त झाली अजूनही जे येते समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि नाना स्वामी दूर करतात याचे असती असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले म्हणूनही महाराजांचे पावले आपण ही बंधूया नम्र होऊनी त्यांचे चरणी कळकळीने करूया विनवणी स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया जय जय दत्ता अवधूता अक्कलकोट स्वामी समर्था सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करीगा गा मजवरी अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थराया देई दर्शन दूर लोटू नको मला व्यवहारी मी जगतो जीवन अनेक पापे घडती हातून तव नामाचे होते विस्मरण क्षमा याची असावी सद्गुरुराया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसे बुद्धी मजला द्यावी पापे सर्व पळावी सुखाचे व्हावे जीवन ऐहिक धनदौलत मिळावी मिळावे पुत्रपौत्र सुख गृहसौख्य आणि वाहन सुख सद्गती लाभावी तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणूनही याचना करतो देवा उदार मनाने वर द्यावा आणि तथासु म्हणावे तुमची होता कृपापूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून आलो तवपाई शरण दत्तराया दयाघना मी एक मानव सामान्य तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करीतो वाचन दान द्या तुमच्या कृपेचे वेडी वाकुडी माझी ही सेवा स्वीकारावी स्वामी देवा वरदहस्त नित्य मस्तकी ठेवा हीच अंती विनंती शक्य अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्रमासी शुक्ल पक्षी शुभरामनवमी दिनी पोतीपूर्ण ही स्वामींचे चित्र ठेवणी पुड्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसूनी ही पोथी वाचावी मनात इच्छा सफल होईल माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार भेद त्यात नसेमुळे एकाची करिता भक्ती तिघांनाही पावते ती ऐसी ठेवूनी आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी या पोथीचे करिता नित्य पठण प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न करतील सर्व मनोरथपूर्ण सत्यसत्य वाचाही ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थार्पण मस्सू